Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. गणेशोत्सव काळात वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक तसंच अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या आदेशानं मालेगाव कुसुंबा महामार्गावरील अवजड माल वाहतूक वाहनांना शहरात प्रवेशबंदी घालण्यात आली. या आदेशाचा हेतू जरी चांगला असला तरी अंमलबजावणी मात्र अर्धवट आणि अव्यवहार्य ठरल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. परराज्यातून येणाऱ्या अवजड वाहनांना लगाम बसला असला तरी मात्र स्थानिक व्यावसायिकांची शेकडो वाहनं सकाळपासून महामार्गावर अडकून पडली आहेत. महामार्गावर प्रचंड कोंडी होऊन सामान्य वाहनधारकांचे हाल होत आहेत. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठीचा आदेशच वाहतूक विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरलाय, हे वास्तव लपवून चालणार नाही. मालेगाव हे यंत्रमाग तसंच व्यापारी शहर. इथं दररोज गुजरातसह विविध ठिकाणी माल पाठवला जातो. अचानक घातलेल्या या बंदीमुळे व्यावसायिकांचं आर्थिक नुकसान होत आहे. शहरातील उद्योग व्यवसायांवर थेट परिणाम करणारा निर्णय स्थानिकांना विचारात न घेता घेतला गेला. ही बाब धक्कादायकच म्हणावी लागेल. शहरातील वाहनधारकांचा प्रश्न वेगळा आहे. परराज्यातील तसंच इतर RTO passing असलेल्या वाहनांसाठीच हा नियम मर्यादित ठेवला असता तर स्थानिकांना त्रास झाला नसता. स्थानिक वाहनांना सूट देण्याची मागणी रास्त असून प्रशासनानं तातडीनं यावर तोडगा काढला पाहिजे. शहराची वाहतूक सुरळीत ठेवण्याच्या नावाखाली स्थानिक वाहनधारकांना वेठीस धरलं जाणार असेल तर हा निर्णय पुन्हा विचारात घेण्याची वेळ आली. नियमांची कडक अंमलबजावणी हवीच, पण ती न्याय्य आणि संतुलित असली पाहिजे, हे प्रशासनानं विसरू नये. News bureau, Daksh Police News, Malegaon.